अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. सात प्रमुख योगांपैकी एक योग म्हणजे GuruPushyaMrut Yog असतो. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार रोजी GuruPushyaMrut Yog आलेला आहे. या योगामध्ये केलेल्या कार्यामध्ये आपल्याला यश येतं, त्यासोबतच देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. सध्या पितृपक्ष चालू आहे, पण तरीसुद्धा अत्यंत दुर्मिळ असा योग जुळून आलेला आहे, तो म्हणजे GuruPushyaMrut Yog, जो की सव्वीस सप्टेंबर वार गुरुवारच्या दिवशी आलेला आहे. पुष्य नक्षत्र हे देवतांची सेवा करण्याचे, देवतांची पूजा करण्यासाठीचा विशेष असा योग असतो. पुष्य नक्षत्रामध्ये किंवा या GuruPushyaMrut योगावरती आपण जी काही खरेदी करतो ते दीर्घकालीन दीर्घकालीन टिकते. GuruPushyaMrut योगावरती खरेदी करणं, गुंतवणूक करणं हे अत्यंत शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार आणि पंचांगानुसार सात शुभ योगांपैकी एक शुभ योग म्हणजे GuruPushyaMrut Yog. GuruPushyaMrut योगालाच गुरुपुष्यामृत योग, गुरुपुष्य योग, गुरु नक्षत्र योग आणि गुरु अमृत योग असंही म्हटलं जातं. पुष्य नक्षत्र हे इतकं शुभ आहे की देवतासुद्धा या पुष्य नक्षत्राची पूजा करतात. ज्योतिषशास्त्रानुसार GuruPushyaMrut Yog हा शुभ योग मानला जातो आणि गुरु हा GuruPushyaMrut योगाचा अधिपती मानला जातो. देवगुरु हा बृहस्पती, पद, प्रतिष्ठा, यश, संपत्ती, संपन्नता आणि शुभतेचा कारक आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा गुरु नक्षत्र म्हणजेच GuruPushyaMrut Yog तयार होतो आणि वर्षभरामध्ये अशा अनेक तिथी, असे अनेक योग बनवून तयार होतात. GuruPushyaMrut योगावरती नवीन व्यवसाय सुरू करणं, सोने खरेदी करणं, चांदी आभूषणं, हत्ती, पितळ, दक्षिणावर्ती शंख खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं आणि यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे अट्रॅक्ट होते. तुम्हाला यातील काहीच करणं शक्य नसेल तर तुम्ही श्री सुक्ताचा पाठ करा. यामुळे ही माता लक्ष्मी तुमच्या घराकडे, तुमच्याकडे आकर्षित होते, प्रसन्न होते आणि भरभरून आशीर्वाद देते. पौराणिक कथेनुसार गुरुपुष्यामृत, पुनर्वसू आणि रोहिणी या योगांवरती सोने खरेदी करण्याला विशेष असं महत्त्व आहे. पण असंही म्हटलं जातं, या नक्षत्रामध्ये या योगांवरती सौभाग्यवती महिलांनी नवीन वस्त्र, नवीन सोने परिधान करू नये. तसेच गुरुपुष्य नक्षत्र योगावरती विवाह करू नये. पुष्य नक्षत्राला ब्रह्मदेवांचा शाप मिळाला होता, त्यामुळे GuruPushyaMrut योगावरती विवाह करणं वर्ज्य आहे आणि कोणीही विवाह करू नये. शास्त्रानुसार GuruPushyaMrut योगावरती चांदीचा चौरस खरेदी करून त्याची पूजा केल्याने आपल्या घरात चालू असणाऱ्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या दूर होतात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते असं म्हटलं जातं आणि तुमच्या घरातील सदस्यांची प्रगतीही होते. धनाच्या संबंधित म्हणजेच पैशांच्या संबंधित ज्या काही समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी GuruPushyaMrut योगावरती माता लक्ष्मीची पूजा करणं, सेवा करणं याला विशेष असं महत्त्व आहे. तुम्ही लाल वस्त्रावरती बसायचं आहे आणि कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर लक्ष्मी स्तोत्रचंही तुम्हाला पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी स्तोत्रचं पठण केल्यामुळे धनाच्या संबंधित तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतात. त्याचप्रमाणे तुम्हाला पैशाचे मार्ग मोकळे होतात. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती बनून राहते. लक्ष्मी मातेचा जो वास आहे तो तुमच्या घरामध्ये सदैव बनून राहतो. तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, संपत्ती बनून राहते आणि शत्रूवरती विजय मिळवण्यासाठी हे स्तोत्र पठण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे असंही सांगितलं जातं. गुरुपुष्यामृत योगावरती लाल गाईला गूळ चारल्यामुळे तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या सुटतात आणि कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होते. गुरुपुष्यामृत योगावरती खरेदी केलेल्या ज्या वस्तू आहेत त्या अक्षय्यकाल टिकतात, कारण अक्षय्य म्हणजे कधीही क्षय न होणारे, त्यामुळे आवर्जून या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची आवर्जून पूजा करायची आहे. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचीही तुम्हाला पूजा करायची आहे. विष्णू सहस्त्रनामचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि कनकधारा स्तोत्रचं पठण करायचं आहे. हे पठण केल्याने तुमची जी काही प्रलंबित कामं आहेत ती मार्गी लागतात, तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात आणि सर्व संकटं दूर होतात. त्याबरोबरच आपलं आकर्षण वाढतं असंही म्हटलं जातं. आपले जे काही पैसे अडकले आहेत ते पैसे आपल्याला परत मिळतात आणि आपल्याला कर्ज फेडण्यासाठी किंवा त्या कर्जातून आपल्याला मुक्ती मिळते. पुष्य नक्षत्राला नक्षत्रांचा राजा म्हटलं जातं. गुरुपुष्य नक्षत्रावरती गुरु बृहस्पती आणि शनिदेव यांचं वर्चस्व असतं. गुरु बृहस्पतीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, त्यांना प्रसन्न करण्यासाठी गुरुपुष्यामृत योगावरती पितळाची भांडी, दागिने, पिवळ्या कलरचे कपडे खरेदी करण्याला विशेष असं महत्त्व आहे. गुरुपुष्यामृत योगावरती दान, मंत्र, दीक्षा, यज्ञविधी, वेदांचे पठण करणे, आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करणे या गोष्टीही अत्यंत शुभ मानल्या जातात. तुम्हाला जर नोकरी मिळवायची असेल तर असं म्हणतात की गुरुपुष्यामृत योगावरती ही सेवा जर केली तर तुम्हाला नक्कीच नोकरी मिळते. तुम्हाला देवी माता लक्ष्मीच्या पारद धातूची मूर्ती घ्यायची आहे आणि त्याची पूजा करायची आहे. त्याबरोबर एकाक्ष नारळाचीही तुम्हाला पूजा करायची आहे. देवीची पारद धातूची मूर्ती आणि एकाक्ष नारळ याची तुम्हाला विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. एकाक्ष नारळ हे माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. एकाक्ष नारळाची तुम्ही विधिवत पद्धतीने पूजा करून ते नारळ तुम्ही धनाच्या ठिकाणी जर ठेवलं तर तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या पैसे येण्याच्या स्रोतामध्ये कधीच कमतरता भासत नाही आणि पैसे येत राहतात. गुरुपुष्यामृत योगावरती तुमच्या घराच्या बाहेर रांगोळी काढावी, शुभचिन्ह काढावी, त्याचबरोबर दक्षिणावर्ती शंखाची पूजा करावी. दक्षिणावर्ती शंखाची पूजा केल्याने भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि तुमचे अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी मार्ग मिळतात. गुरुपुष्यामृत योगावरती चमत्कारिक कनकधारा स्तोत्रचंही पठण करावं. कनकधारा स्तोत्राचे रचयिता आदी शंकराचार्य आहे. गुरुपुष्यामृत योगावरती कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी स्तोत्र पठण करण्याला विशेष असं महत्त्व आहे. हे स्तोत्र पठण केल्याने धनाची प्राप्ती होते. कनकधारा स्तोत्र नियमितपणे पठण केल्याने वैभव आणि संपत्ती मिळते आणि शत्रूंपासूनही तुमचं रक्षण होतं. गुरुपुष्यामृत योगावरती महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि धनाच्या समस्या सोडवण्यासाठी लक्ष्मी नारायणाची पूजा करावी. पूजेमध्ये तुम्हाला ओम श्रीम ह्रीम श्रीम दारिद्रम विनाशनी धनधान्य समृद्धी देही देही नमहा या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे आणि हा जप केल्याने पैशाच्या संबंधित ज्या काही समस्या आहेत त्या सुटतात आणि पैसे मिळण्यासाठी मार्ग तुम्हाला मिळत असतात. तर गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हीही हे छोटे छोटे उपाय नक्की करा. गुरुपुष्य नक्षत्र योगावरती हे छोटे छोटे उपाय केल्याने तुमच्यावरती धनाचा वर्षाव होईल, पैसे मिळण्याच्या बाबतीत जे स्रोत आहे ते तुम्हाला उघडतील, तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये मार्ग मिळेल, तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, शत्रूंपासून तुमचं रक्षण होईल, तुम्ही ज्या काही संकटातून तुम्ही जात असाल ते दूर होऊन भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी महालक्ष्मीची कृपा तुम्हाला प्राप्त होईल. त्याबरोबरच तुम्हाला शनिदेव गुरु बृहस्पती देवांचाही आशीर्वाद मिळेल. तर या पुष्यामृत योगावरती म्हणजेच आता जो पितृपक्ष चाललेला आहे आणि त्याच्यामध्ये अत्यंत चालून आलेला दुर्मिळ योग म्हणजे हा जो गुरुपुष्य योग आहे, या योगावरती तुम्ही ह्या सेवा नक्की करा, हे उपाय नक्की करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. Shri Swami Samarth, bless you all.